नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वजण तुम्ही कसे आहात? सर्व चांगलेच असाल हे ईश्वरचरणी प्रार्थना. मी पण खूप छान आहे. खूप दिवसाची इच्छा होती मला तुमच्याशी असे फेस टू फेस बोलायची, पण टाईमच नाही मिळाला घरचे काम चालू असल्यामुळे. तर आणि अनन्यासुद्धा काढू देत नाही. तर अनन्या शाळेत गेली आहे, तर थोडा वेळ भेटला तर बोलून घेऊ म्हटलं. तसे तिचे बाबा आणायला गेले आहे, टाईम झाला आहे तिथे यायचा, येईलच थोड्या वेळात ती. आता सासू खेड्यावर गेले आहे, घरचे सर्व कामं झाले माझे, तर जेवण व्हायचं आहे. तर अनन्या आल्यावर करू आता आम्ही. तर थोडं तोपर्यंत व्हिडिओ स्टार्ट तर करू म्हटलं. तर अनन्या आल्यावर बोलू देते का नाही माहीत नाही. तर अनन्या येईलच आता, बघा तोपर्यंत अनन्या आली पण. हे बघा अनन्या शाळेतून आली. नमस्कार कर सर, नमस्कार कर जोश.
नमस्कार.
नमस्कार, मैं हूँ अनन्या.
No.
कशा आहात तुम्ही?
चलो अजी अजी बाय
बाय कर, बाय कर. मी कपडे काढते म्हणून कपडे कपडे काढते.
Bye bye.
तर आधी शाळेतून आली आहे, तर तिचे कपडे कपडे आवरून देते, तिला जेवायला देते, आम्ही पण जेवण करते. नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू, खूप काही बोलायचं आहे. तर दुपारचे सर्वच कामं झाले आहे, संध्याकाळचा चहा सुद्धा झाला आहे. तर अनन्या बाहेर गेले खेळासाठी, तर मी म्हटलं व्हिडिओ कंटिन्यू करू, ते आधी आपला बोलू देणार नाही. तर बोलायचं असं झालं की यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं खूप सोपी नाही आहे. थोडे थोडे व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि तिला एडिट करणं थोडं थोडं शिकत आहे मी पण. फारसं काही जमत नाही आहे मला, पण प्रयत्न करत आहे मी फुल की चांगले चांगले व्हिडिओ बनवू आणि तुमच्याकडे तुमच्यापर्यंत पोहोचू. कधी कधी असं होतं माझं की सवय नाही आहे मला मोड मोबाईल घेऊन रेकॉर्ड करायची. तर कधी कधी एखादी गोष्ट होऊन जाते तर मग मला लक्षात येते, अरे मोबाईल असतं माझ्या हातात तर मी रेकॉर्ड केली असती, तुम्हाला दाखवलं असतं. मग माझ्या लक्षात येते की मोबाईल नाही माझ्याकडे, तुम्हाला बघूनच काही कॅप्चर होणार नाही, ते तुम्हाला दिसू नाही शकणार. तर तेच ते शिकणार शिकायचं आहे मला. आणि जागोजागी मोबाईल घेऊन फिरणं हो मला काय अवघडच वाटते. तरी आता खूप प्रयत्न करते मी मोबाईल घेऊन रेकॉर्ड करणं, तुम्हाला दाखवू शकेल म्हणून ते गोष्टी म्हणून. तर बऱ्याचशा गोष्टी शिकायच्या आहे मला आणि मी यूट्यूबवर बघूनच सर्व काही शिकले. मला एक दादाची कमेंट आली होती की ताई यूट्यूबवर इंस्टाची लिंक कशी टाकली तू म्हणून, ते त्याचा एखादा व्हिडिओ बनव म्हणून. पण त्यात वेळ प परफेक्ट नाही आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. बरेचसे यूट्यूबवर व्हिडिओ आहे त्या त्या त्याबद्दल, त्या विषयाबद्दल. तर दादाला मला एकच उत्तर द्यायचं आहे की दादा तू यूट्यूबवरच बघ व्हिडिओ, त्यातच खूप छान आणि सोप्या पद्धतीने शिकवलं जाते. तिथूनच शिकून मी इंस्टाची लिंक यूट्यूबवर टाकली आहे. तसे मी त्याला रिप्लाय दिला आहे, पण थोडं व्हिडिओमध्ये पण सांगावं म्हटलं, त्याला कळेल आणखी चांगलं.
यूट्यूब चॅनल कसं काय ओपन केलं मी त्याबद्दल थोडं सांगते. तर मला ॲक्टिंगची खूप आवड आहे, तर मी फर्स्ट ब्लॉगमध्ये सांगितलेच आहे माझी आवडीनिवडी. तर इंस्टावर मी रील बनवत होते, तर माझी रील बरेचसे माझ्या हजबंडला खूप आवडते. तर त्यांनी मला गाईड केलं की तू यूट्यूब चॅनल ओपन कर. त्यांच्याच खूप दिवसाची इच्छा होती की यूट्यूब चॅनल ओपन कर, त्यातून तू काही करू शकेल म्हणून. तर मग मी विचार केला यूट्यूब चॅनल ओपन करायचा, पण मला भीती पण वाटत होती की मला जमेल का नाही जमेल. तर माझे हजबंड म्हणतात प्रयत्न तर कर, प्रयत्न केल्याशिवाय काही यश मिळेल असं जरुरी नाही आहे, तर प्रयत्न करत राहा, खरंच यश मिळेल तुला. तर मी तेच करत आहे, प्रयत्नच करत आहे, प्रयत्नाशिवाय यश मिळेल नाही हे मला माहीतच आहे. तर हा प्लॅटफॉर्म मला खूप आवडला आणि माझ्या पसंतीचाच प्लॅटफॉर्म आहे आणि मला आवडणारच प्लॅटफॉर्म आहे असं मला वाटलं यूट्यूब चॅनल. तर मी विचार केला त्यांच्याबद्दल, तर त्यांनीच मला फोर्स केला होता मला खूप. तर मग मी यूट्यूबवरच बघूनच यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि त्यावर काम चालू केलं मी आता. तर मला आवड आहे मला ह्याच्यात यूट्यूबमध्ये काम करायची आणि खूप काही करायचं पण आहे. आणि मी यूट्यूबवर बघूनच व्हिडिओ कसे एडिट करायचे, कसे थंबनेल लावायचे, कसे अपलोड करायचे, काय काय टायटल टाकायचं वगैरे सर्व त्याच्यातून शिकली आहे मी. आणि यूट्यूबवर बघूनच मी यूट्यूब चॅनल ओपन केलं. आमच्याकडे कोणीच यूट्यूबवर नाही आहे की ते सोशल मीडियावर नाही आहे की त्यांनी आम्हाला शिकवलं असेल. मी स्वतःच शिकली आणि स्वतःच तुमच्यासमोर आहे आज. आणि व्हिडिओ शूट करणं आणि व्हिडिओ एडिट करणं खूप मेहनतीचं काम आहे. मला आधी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून असं वाटत होतं किती भरभर करताय, किती छान व्हिडिओ एडिट करताय, पण केल्यावरच माहीत पडते किती सोपी आहे आणि किती कठीण आहे म्हणून. पण करत राहिले, सवय झाली तर मग काहीच वाटत नाही. पण खूप काही टाईमसुद्धा द्यावा लागतो त्या गोष्टीला. घरचे काम करून, एका गृहिणीला घरचे कामसुद्धा करून आणि ते दुसरे काम करणं पण सोपी नाही आहे. पण एक गृहिणीच आहे ती सर्व काही करू शकते ते. तर मी तेच प्रयत्न चालू आहे माझा. आणि माझं काम तुम्हाला कसं वाटते प्लीज कमेंट करून सांगा. आणि हो, तुमच्या सपोर्टशिवाय काहीच शक्य नाही आहे. तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे मला. प्लीज सपोर्ट करा मला. आणि काही गायडन्स असेल किंवा काही माझं चुकलं असेल किंवा काही नवीन काही सांगायचं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. मी खूप अंमलात आणीन ते गोष्टी माझ्या यूट्यूबवर. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ शेअर करा आणि खूप सपोर्ट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा मला. आणि धन्यवाद. आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.